मागच्या भागात आपण पाहिलं, शलूचा मावस भाऊ समीर दादा त्यांच्या घरी येतो आणि साखरपुड्याला जाऊन आल्याचं सांगतो. तो सांगतो की साखरपुडा झालेला मुलगा निशांत त्याच्या बायकोच्या नात्यातला आहे, तर मुलगी शलूची पूर्वीची शेजारी आणि बालमैत्रीण अचला आहे. समीर दादाकडूनच समजतं अचलाला सरकारी नोकरी आहे आणि तिचा फ्लॅट मिळणार म्हणून त्याला शोभेशी नसतानाही निशांत अचलाशी लग्न करतो आहे. अचलाच्या आयुष्यात काहीतरी विपरीत घडलं आहे आणि ते शलूच्या घराव्यतिरिक्त कोणाला माहीत नाही. पण आता काही कारणाने अचलाच्या घराशी असलेले संबंध तुटले आहेत आणि साखरपुडा झाल्यानंतर त्या घटनेचा प्रभाव अचलाच्या भविष्यावर पडू नये म्हणून शलू आणि तिची आई ते समीर दादापासून लपवून ठेवतात. ठरल्याप्रमाणे अचलाचं लग्न होतं. लग्नाला महिनाही झाला नसताना पुन्हा समीर दादा शलूच्या घरी येतो आणि यावेळी तो अचलाच्या वागण्याची तक्रार करतो. त्याला अचलाचं वागणं चमत्कारिक वाटतं आहे, पण तरीही मावशी शलूची आई एका मुलीच्या जीवनाचा प्रश्न आहे समजून काहीही सांगायचं टाळते. आता ऐकूया पुढे. अचानक या शब्दातच वेळ, काळ आणि प्रसंगाचा परिणाम बदलण्याची जबरदस्त ताकद असते. कुठलाही प्रसंग, चांगला वाईट कसाही, अचानक घडतो तेव्हा तो एक चमत्कार असतो. त्याचा परिणाम नेहमीपेक्षा वेगळा, तीव्र, मनावर कायमचा ठसा उमटवणारा असतोच. समीर दादा अचलाची तक्रार करायला येऊन गेल्याला आठवडाच झाला असेल. अचानक आज पुन्हा आला, सोबत निशांत. महिन्याभरापूर्वी मी लग्नात पाहिलेला निशांत तो हाच होता का अशी शंका वाटावी इतका तो बदललेला दिसला. चुरगळलेले भिजलेले कपडे, केस विस्कटलेले, चेहरा ओढलेला चिंतेत असल्यासारखा, वाढलेली खुरटी दाढी, डोळे तांबरलेले, खोल गेलेले, डोळ्याखाली दाट काजळी, जसा कित्येक दिवसात झोपला नसावा. दोन तीन दिवस पाऊस नुसता ओतत होता. सगळी मुंबई ठप्प झाली होती. रेल्वे, बसेस बंद होत्या. रस्त्यात जिकडे तिकडे पाणी तुंबलं होतं. पावसाने जराही उघडीप घेतली नव्हती. उगाच कोणी घराबाहेर पडणार नाही अशी परिस्थिती होती. आता संध्याकाळचे पाच वाजले होते, पण अंधारून आल्यामुळे रात्र झाल्यासारखी वाटत होती. अशावेळी समीर दादा आणि निशांत आता दारात होते आणि त्यात निशांत ह्या अवस्थेत. मी घाबरून गोंधळून जागच्या जागी उभी राहिले. त्यांनाही दार उघडल्याचं भान नव्हतं बहुतेक. दोघे खाली मान घालून उभे होते. दार उघडायला गेलेली मी अजून दारातच उभी होते म्हणून बाबांनी विचारलं, शलू कोण आलंय? तेव्हा कुठे मी भानावर आले आणि त्यांनी दोघांनीही मान वर करून दार उघडलं असल्याचं पाहिलं. मी आत वळले आणि ते दोघेही आत आले.
ते दोघे येण्यापूर्वी बाबा आणि मी टीव्हीवर पावसाच्या बातम्या पाहत होतो. पण समीर दादासोबत आत आलेल्या निशांतला तशा अवतारात पाहूनच बाबांना काहीतरी नको ते घडलंय अशी शंका आली असणार. बाबांनी टीव्ही बंद केला आणि मला शलू तुझा पाणी घेऊन ये असं सांगून आत पाठवलं. दोघे यंत्रवत आत येऊन मान खाली घालून बसले. मी पाणी आणून ठेवताच निशांतने ते लगेच घटाघट पिऊन टाकलं. जशी त्याला पाण्याची अत्यंत गरज होती, पण तो तहान भूक विसरला होता. त्याला कुठे आहोत याचंही भान नव्हतं असं दिसलं. समीर दादा तसाच बसून होता. तो बहुतेक आई बाहेर यायची वाट पाहत होता. अचलाविषयी आईशी झालेलं बोलणं बाबांना माहीत नसावं असं वाटलं असावं त्याला. तो काहीच बोलत नाही पाहून बाबांनीच विचारलं, काय रे, काय झालंय? काही सिरियस आहे का? निशांतकडे पाहत बाबांनी समीर दादाला हा प्रश्न केला होता, पण तरी निशांतनेच उत्तर दिलं, ती गेली. कसं बसं एवढंच बोलून निशांतने आवंढा गिळला. मी पाणी आणायला गेले तेव्हा समीर दादा आलाय आणि सोबत निशांत आहे हे आईला सांगितलं होतं आणि निशांत आता कसा दिसतोय तेही सांगितलं होतं. माझ्या पाठोपाठच आई गॅस बंद करून हातातलं काम अर्धवट सोडून घाईघाईनं बाहेर आली होती. हॉलमध्ये आल्या आल्या आईच्या कानावर निशांतचे ते शब्द पडले आणि तिने घाबरून विचारलं, काय? समीर दादा आता इतक्या पावसात अशा अवेळी आणि निशांतला सोबत घेऊन आलाय म्हणजे अचलाबद्दल काही बातमी असेल असं वाटलंच होतं. निशांत अचला गेल्याबद्दल बोलतोय पण म्हणजे ती त्याला सोडून गेली असेल असं मला वाटलं, पण आईला तसं वाटलं नसावं. काहीच अर्थबोध न झाल्यानं आईनं पुन्हा विचारलं, अरे कोण गेली, कुठं? समीर दादा तडकून बोलला, अरे ती अचला, आणखी कोण? जीवाला नुसता घोर लागलाय. काय माहितीचं काय बिनसलं ते, अचानक गायबच झाली. दोन दिवस झाले घरीच आली नाही. झोप उडाली आमची. दिवस रात्र तिलाच शोधतोय. नातेवाईकांकडे, तिच्या रोजच्या जाण्या येण्याच्या रस्त्यात, बाजारात, बस स्टॉप, रेल्वे स्टेशन, हॉटेलमध्ये सुद्धा बघून झालं. जिथे म्हणून शक्यता होती तिथे सगळीकडे शोधलं. तिचा भाऊ कुंटणखाण्यातही शोधायचं म्हणतोय. समीर दादाने एका दमात सगळं सांगून टाकलं. त्याच्या स्वरात काळजीपेक्षा संताप होता. काय केलं आणि काय झालं अशी परिस्थिती झाली होती त्याची. पहिल्यापासूनच काहीतरी चुकतंय अशी शंका असली तरी हे अगदीच अनपेक्षित होतं. आणि खरं सांगायचं तर त्याच्या इतकंच आम्हालाही असं काहीतरी होईल अशी आम्हाला कधी पुसटशी सुद्धा शंका आली नव्हती. दुसरं काहीही झालंय म्हटलं असतं तरी पटलं असतं, पण अचला एकटी घर सोडून गेली हे पटतच नव्हतं. बातमी ऐकून आमचेही चेहरे उतरले. बापरे, कशी असेल पोर, अशी कशी गायब झाली आणि कुठून, कधी गेली? आईकडे होती की तुमच्याकडे होती? तू आधी मला सगळं काय झालंय ते सांग बघू.
आई घाबरलेल्या अवस्थेत मनात आलं तसं बोलली आणि आपण उगाच काहीतरी तर्क लावण्यापेक्षा ते काय सांगतात ते ऐकायला दोघांसमोर बसली. पण समीर दादा कसल्या तरी विचारात होता. तो काही सांगण्याच्या मनस्थितीत नव्हता. तो आमच्याकडे वेगळ्या कसल्या तरी हेतूने आला असावा असं वाटलं आणि तसंच होतं. आईच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून समीर दादाने थेट मलाच विचारलं, शलू, तुला ती कधी काही बोलली होती का? म्हणजे तिचं काही कोणाबरोबर अफेअर वगैरे किंवा एखादा मुलगा तिला आवडतो, भेटतो असं काही? मी घाबरून नाही म्हटलं आणि आईकडे पाहिलं. तसं आई कळवळून बोलावं तशी बोलली, अरे तू हे काय विचारतोय समीर? अरे शलूच काय, इथे कोणालाही विचारलंस तरी ते तुला सांगतील. अचला तशातली मुलगी नाही रे. तिच्याबद्दल तसं काही मनातही आणू नकोस. विश्वास ठेव माझ्यावर. आणि तुला सांगितलं होतं मी, दोन तीन वर्षात आमचं त्यांच्याकडे येणं जाणं नाही. अलीकडे ती भेटली कुठे आहे शलूला? लग्नात पाहिली होती तेवढीच. तरी पण ती तशी मुलगी नाही हे मी खात्रीनं सांगू शकते. आईनं सांगितलं ते खरं होतं, पण तिने दुसरी माहिती लपवली होती हेही खरं होतं. आता तर ते सांगून काहीच उपयोग नव्हता. आधीच आई म्हणाली होती, व्हायचं ते होतंच आणि तसंच झालं होतं. फक्त ते कल्पना केली होती त्यापेक्षा खूपच भयंकर होतं. अचला कायमची माहेरी आली असती तरी चाललं असतं, पण ती नाहीशीच झाली होती आणि कुठे आहे, जिवंत आहे तरी की नाही, काहीच कल्पना नव्हती. विनाकारण काहीच घडत नाही. कोणतीही गोष्ट घडायला काहीतरी कारण असतंच. फक्त ते एखाद्याला आधी माहीत पडतं तेव्हा तो त्याचे होणारे परिणाम टाळायचा प्रयत्न करतो, तर ज्याला ते घडून गेल्यानंतर कळतं तो असंच का घडलं याचा शोध घेत राहतो. एवढाच फरक, पण एकाच गोष्टीचा दोन माणसांवर वेगवेगळा परिणाम होतो. आता कोणी काहीच बोलत नव्हतं. समीरदादा आणि निशांत अचला सापडण्याचे सगळे मार्ग बंद झाल्याने हतबल होऊन बसले होते. आई बहुतेक आपल्याला माहीत आहे ते सांगायचं की नाही, त्याचा काही उपयोग होईल का, त्यांना माहीत आहे का, शोधण्याचा दुसरा काही मार्ग आहे का या विचारात असेल असं वाटलं. परिस्थितीच विचित्र होती. माणसं हरवतात ऐकलं होतं, पण प्रत्यक्ष अनुभव नव्हता. उपाय सुचवणं कठीण होतं. कितीतरी वेळ सगळे गोठल्यासारखे बसलो होतो. थोड्या वेळाने आई उठून आत गेली आणि दोघांसाठी चहा बिस्किटं घेऊन आली. आईने खूपच आग्रह केला तेव्हा दोघांनीही ते घेतलं. दोघेही खूप वेळ उपाशी असावेत. चहा प्यायल्यावर त्यांचे चेहरे थोडे तरतरीत झालेले दिसले. अचलाच्या घरी काय झालं ते समजलं तरच काहीतरी पक्का निष्कर्ष काढता येणार होता. आईने बाबांकडे पाहून विचारा असा इशारा केला. शेवटी बाबांनी समीर दादाला विचारलं, अचलाचे आईबाबा काय म्हणतात, त्यांना काय वाटतंय, काय झालं असेल, काही अंदाज? खरं तर या प्रश्नाच्या उत्तराने बऱ्याच गोष्टी स्पष्ट झाल्या असत्या. म्हणजे आता तरी अचलाच्या आईबाबांनी निशांतला खरं काय ते सांगितलं होतं का? अचलाचं लग्न झालं ती परिस्थिती लग्नायोग्य होती का?
आता झालं ते कल्पनेपलीकडचं होतं हे खरं असलं तरी आम्ही ज्या अवस्थेत अचलाला पाहिलं होतं त्यावरून तिच्या आईबाबांना तरी हे अजिबात अनपेक्षित नव्हतं. ते काहीतरी लपवतायत असं वाटतं, एकदम समीरदादा असं बोलला आणि इतक्या वेळ हरवल्यासारखा गप्प बसून असलेला निशांत भडाभड बोलायला लागला. हो, मला पण असंच वाटतं, लपवतायत काहीतरी. इनफॅक्ट मला वाटतं असं काहीतरी होईल याची त्यांना कल्पना होती. मी पाहिलं ना, ती घरी आली नाही याचा आम्हाला धक्का बसला तसा त्यांना नाही बसला. आम्ही सांगायला गेलो तेव्हा त्यांना अजिबात आश्चर्य वाटलं नाही. तिची आई फटकन म्हणाली, तरी मी म्हणत होते इतक्यात लग्नाची घाई करू नका. याचा अर्थ काय? याचा अर्थ सरळ आहे, तिच्या आईबाबांनी समजून उमजून तिचं लग्न घाईघाईत लवकर उरकलं. आता ते का ते त्यांनाच माहीत, पण म्हणजे मुलगी तयार नव्हती म्हणून तर सारखी माहेरी जात होती. तिला नसेल लवकर लग्न करायचं, त्याचंही काही कारण असेल. मला संशय आला होता काहीतरी भानगड आहे, मी सांगत होतो. समीर दादा बोलायचा थांबत नव्हता. आई काय बोलावं कळत नाही अशी पाहत होती. समीर दादाची शंका खरी होती हे माहीत होतं, तरीही त्यावर आमच्याकडे काहीच उपाय नव्हता. अचलाच्या आईबाबांनी निशांतला फसवून त्याला कसलीच पूर्वकल्पना न देता त्याचं अचलाशी लग्न लावून दिलं हे खरं असलं तरी जे झालं त्यात अचलाचा काहीच दोष नव्हता हे तितकंच खरं होतं. आता ते सगळं सांगून फक्त आरोप प्रत्यारोप झाले असते. बिचारी अचला कुठल्या परिस्थितीत असेल माहीत नव्हतं. ती स्वतः कुठेही जाणं शक्य नाही. कोणीतरी फसवून जबरदस्तीने नेण्याचीच अधिक शक्यता होती हे आम्हाला माहीत होतं. म्हणून आता तिला शोधून त्यातून सावरण्यासाठी मदतीची गरज होती. अशा वेळी सगळं जुनं उकरून काढून मनस्तापाशिवाय काही पदरात पडलं नसतं. विषयाला तोंड फुटलं आणि निशांत भ्रम झाल्यासारखा बोलायला लागला. तशी घाईच झाली. शेवटचा मुहूर्त टाळायचा नव्हता म्हणाले, म्हणून पंधरा दिवसात लग्न धरलं. एकमेकांशी बोलायला मिळालं असतं तर स्वभावाचा अंदाज आला असता, पण वेळच नाही मिळाला. पहिल्या दिवसापासून बघत होतो, नेहमी घाबरलेली असायची. अरे तिच्याकडे साधा मोबाईल नाही, वडिलांनी घेऊ दिला नाही म्हणे, असं कोण करतं? तरी वाटलं कडक शिस्तीत राहिलेली म्हणून अशी घाबरट आहे, पण दोघंच असताना सुद्धा तशीच. मला कधी कळलंच नाही तिचा काय प्रॉब्लेम होता. म्हणजे बोलणंच नव्हतं होत तर कळणार कसं? निशांत जरी असं सांगत होता तरी त्यावरून दोघांचे संबंध कसे होते याचा काहीच अंदाज येत नव्हता. कारण अचला खरंच भित्री होती. ती कायम धाकात वाढली होती. तिच्या बाबांना तिने फॅशनेबल ड्रेस घातलेले चालत नव्हते. ड्रेसचा गळा मोठा नको, हात लांबच हवेत, असे कितीतरी हास्यास्पद नियम होते तिच्या बाबांचे. आणि तिला त्याची सवय होती. आपल्या मनासारखी वागलीच नाही ती कधी. माझ्या मनात राहून राहून हेच येत होतं, अचला अशी अचानक गायब होण्याचा त्या घटनेशी काही संबंध असेल का? आता त्या घटनेला सहा महिने होऊन गेले होते. निशांतला काही माहीतच नव्हतं, म्हणून त्याने तिला एकटीला बाहेर सोडलं असेल तर?
पण तरीही एवढ्या दिवसात अचला एकटी कुठे गेली नसेल असंही होणार नाही. मग आत्ताच असं का घडावं? आणि आईसुद्धा त्याच मुद्द्यावर आली. पण ती एकटी बाहेर गेली होती कशासाठी? पुन्हा निशांत सगळं सांगायला लागला. ऑफिसला गेली होती ना, पण तशी ती चार दिवस जात होती आणि ठरलेल्या ट्रेनने वेळेवर येत होती. मी जात होतो ना स्टेशनवर घ्यायला, त्या दिवशीसुद्धा गेलो होतो. दोन तास वाट बघितली, आलीच नाही. मला जायला थोडा उशीर झालेला म्हणून घरी फोन करून काकांना विचारलं, घरीही नव्हती गेली. आईकडे गेली असेल म्हणून मग रात्री नऊ वाजता तिकडे गेलो, तिकडेही नव्हती. मग त्यांनी कुठे कुठे फोन लावले, मग पोलीस कंप्लेंट केली. तेव्हापासून हेच चाललंय, हेच चाललंय. आणि शेवटचं वाक्य निशांत निराश होऊन स्वतःशीच बोलल्यासारखं पुटपुटला. आईचं त्याच्या बोलण्याकडे लक्ष नसावं, ती सुद्धा स्वतःशीच पुटपुटली. म्हणजे अचला ऑफिसला जात होती? आईने असं बोलावं याचं निशांतला आश्चर्य वाटलेलं दिसलं. त्यानं ते ऐकलं होतं. लगेच विचारलं, का असं का म्हणालात? नाही तसं नाही, लग्न झाल्या झाल्या लगेच. आईने सारवासारव केली. तिच्याकडे आता जास्त सुट्ट्या नाही म्हणाली. हां, तेही बरोबरच आहे. आई निशांतला बरोबर आहे म्हणाली आणि तो विषय संपला. पण ते बरोबर नव्हतं हे तिला माहीत होतं, कारण अचलाच्या शांत जीवनात अचानक आलेल्या वादळाचं मूळ कारण तिचं ऑफिसच होतं. जीवन म्हणजे नशिबाचा खेळ. खेळ मनासारखा रंगला तर जीवन सुंदर बहारदार, आणि तो विस्कटला तर जीवनाचा खेळ खंडोबा. नशीब या तीन अक्षरांचा माणसाच्या जीवनात इतका दरारा असतो की तो गिरवायला तो कधीच विसरत नाही. काहीही झालं, म्हणजे चांगलं झालं वाईट झालं तरी ते नशिबानंच झालं असं म्हणतो, जसा तो फक्त निमित्त असतो या सगळ्या खेळात. अचलासुद्धा फक्त निमित्त झाली त्या घटनेला आणि तिच्या आयुष्याचा खेळ खंडोबा झाला. अचला कोर्टात टायपिस्ट होती, त्यामुळे तिचा सगळ्यांशी संबंध यायचा. डिपार्टमेंटमध्ये जवळजवळ सगळे तिला ओळखत होते. नुसतेच ओळखत नव्हते तर एक चांगली मुलगी म्हणून ओळखत होते. मुळात ती मितभाषी, गरज असेल तेवढंच बोलणार, एक शब्दही अधिक उणा नाही. कशाचं स्पष्टीकरण देणं तर तिच्या कुवतीबाहेरची गोष्ट, मग उलटून बोलण्याचा तर प्रश्नच नव्हता. कोणी काही बोललं तर ते निमूट ऐकून घ्यायचं, मनात कुढायचं, पण कोणाकडे तक्रार करायची नाही. अगदी सहन नाही झालं तर डोळे गाळायचे. या स्वभावाने तिचा घात केला. अचला आणि तो पवन दोघांची एकदमच एका डिपार्टमेंटमध्ये टायपिस्टच्या पोस्टसाठी नियुक्ती झाली होती. पवनचा भाऊ तिथेच दुसऱ्या डिपार्टमेंटमध्ये कामाला होता. त्याच्याच ओळखीने पवनने तिथे त्यापूर्वी बऱ्याचदा लीव्ह व्हॅकन्सीत टायपिस्टचं काम केलेलं होतं. त्यामुळे तो बिनधास्त होता आणि कामचोर होता. कधी वेळेवर काम करून द्यायचं नाही, काम तुंबवून ठेवायचं, कामात भरपूर चुका करून ठेवायच्या, बोलण्यात बेफिकिरी, या सगळ्यामुळे त्याला कोणी काम देत नव्हतं. त्यालाही तेच हवं असायचं. या उलट अचला कामाला कधीच कोणाला नाही म्हणायचं नाही. कोणी म्हणालं अर्जंट हवंय तर अगदी लंच टाईममध्ये सुद्धा करून द्यायचं. उद्यासाठी काहीच पेंडिंग ठेवायचं नाही.
पवनला अजून एक सवय होती. तो लंच घेऊन कधी वेळेवर जागेवर यायचा नाही. त्याला असंच आणखी एक कारण होतं. समोरच्या दुसऱ्या ऑफिसमध्ये त्याची मैत्रीण कामाला होती, पायल. तो रोज लंचसाठी पायलकडे जायचा. अर्धा तास आधी जायचा, अर्धा तास उशिरा यायचा. हे सगळ्यांना माहीत होतं, पण त्याला कोणी काही बोलायचं नाही. एकतर तो बोलून ऐकणाऱ्यातला नव्हता आणि दुसरं मांजराच्या गळ्यात घंटा बांधायची कोणी. सरकारी नोकरी कोणी कामावरून काढू शकत नाही. शिवाय अचलाकडून काम होतच होतं आणि अचला कधी तिला जास्त काम पडतं, पवन काहीच काम करत नाही म्हणून तक्रार करत नव्हती. सगळे दिवस सारखे नसतात. तो दिवसही नेहमीसारखा नव्हता. लंच टाईम संपला आणि अचानक मोठे साहेब राऊंडवर आले. सोबत त्यांचा पी ए, क्लार्क, युनियनची माणसं. साहेब राऊंडवर आहे कळताच कुठे कुठे टाइमपास करत बसलेले सगळे आपापल्या जागेवर आले आणि लगेच फाईलमध्ये डोकी खुपसून बसले. अचला नेहमीप्रमाणे जागेवरच लवकर लंच घेऊन तिचं काम करत बसली होती. पण अचलाच्या शेजारी पवनची सीट खाली होती. साहेब डिपार्टमेंटमध्ये शिरले ते सरळ अचलाच्या टेबलाजवळ आले आणि त्यांनी अचलालाच विचारलं, इथे कोण बसतं? अचानक साहेब आलेले पाहून गोंधळलेली अचला काही न बोलता गप्प उभी राहिली. पवन सरतापे, लगेच हेड क्लार्कने नाव सांगितलं. आज प्रेझेंट आहे? साहेबांनी पुढचा प्रश्न केला. पीएचा असिस्टंट क्लार्कसोबत मस्टर घेऊनच आला होता. त्याने मस्टर पाहिलं. मस्टरवर पवनची सही होती. त्यांना माहिती दिली. हो साहेब. हा कुठे गेलाय? साहेबांनी पुन्हा अचलाला विचारलं. अचलाने घाबरून आजूबाजूच्या लोकांकडे पाहिलं. मी तुम्हाला विचारतोय. साहेबांच्या आवाजात जरब होती. तो तो पायलकडे लंचला. अचलाने घाबरत घाबरत तुटक उत्तर दिलं. कोण पायल? कुठल्या डिपार्टमेंटमध्ये आहे? साहेब भडकले होते. नाही, ते समोर दुसऱ्या ऑफिसमध्ये. अचलाने पुन्हा इकडे तिकडे बघत चाचरत उत्तर दिलं. रोज जातो? साहेबांनी पुढे विचारलं. अचला नुसतीच त्यांच्याकडे पाहत राहिली. साहेबांनी पुन्हा चढ्या आवाजात विचारलं, रोज जातो का? हो, नाही, कधी कधी. अचलाने मान खाली घातली. साहेबांनी पवनच्या टेबलवरचे पेंडिंग पेपर्स चेक केले. सगळे जुन्या डेटचे, पंधरा वीस दिवसांपूर्वीचे होते. नंतर अचलाच्या टेबलवरचा पेपर उचलला. त्या दिवशीची डेट होती. तसा त्यांनी हेड क्लार्ककडे मोर्चा वळवला. तुम्हाला हे माहीत आहे? मी खूपदा वॉर्निंग दिली साहेब, ऐकतच नाही तो. हेड क्लार्कने आपली बाजू सावरली. मग चार्जशीट द्यायची. प्रोबेशनवर आहे ना अजून? सस्पेंड करा. आताच्या आता सस्पेन्शन ऑर्डर तयार करा आणि आल्याबरोबर त्याला माझ्याकडे पाठवा.
साहेबांनी पीएला सूचना दिली आणि पुढे गेले. साहेबांची पाठ फिरताच सगळे सुरू झाले. आता पवन गेला आणि अचला तू मेलीस. अरे तू मला माहीत नाही सांगायचंस ना, एवढी कशी बावळट तू? प्रोबेशनवर आहे तो, सस्पेन्शन म्हणजे टर्मिनेशनच. आता आल्यावर खाईल बघतो तुला. तुला कळतंय तू काय केलंस? नोकरी घालवलीस त्याची. अचला घाबरली. तिची ही पहिलीच नोकरी होती. हे असं काही होऊ शकतं याची तिला कल्पना नव्हती. साहेबांनी दुसऱ्या कोणाला विचारलं असतं तर त्यानेही असंच सांगितलं असतं असं तिला वाटलं, कारण हेच लोक नेहमीच पवनबद्दल काय काय बोलायचे. माझ्या हातात असतं तर या पवनला मी सरळ घरीच बसवला असता. करा लेको हवी तेवढी मजा. कशाला अशा लोकांना नोकरीवर घेतात काय माहीत. कामचोर साला, फुकटचा पगार खातोय. अशा लोकांची भरती करायची आणि वर म्हणायचं सरकारी ऑफिसमध्ये वेळेवर कामं होत नाहीत. काम ना काश का दुश्मना नाच का. अचलाला समजत नव्हतं असं कसं तेच लोक आता पवनची नोकरी जाणार म्हणून हळहळत होते. इतकंच नाही तर त्यांना त्याच्या भविष्याची काळजी वाटत होती आणि ती चुकीची वाटत होती. पवन आल्यावर तर सगळ्यांना इतका पाझर फुटला की त्यात बिचारी अचला वाहून गेली, एकटी पडली. तिच्या बोलण्याला तोडच नव्हती तर काय बोलणार. पवन तर तोंडात येईल ते बोलत सुटला. मंद आहेस का ग तू? अरे एरवी तोंडावरची माशी उडत नाही. माझ्या पायलचं नाव घ्यायची हिंमत कशी झाली तुझी? हिला भाव देत नाही ना म्हणून जळते तिच्यावर. किती साधी दिसते पण महावस्ताद निघाली. आता माझी नोकरी गेली तर बघ मी काय करतो. तुला बर्बाद करेन. कुठे तोंड दाखवायच्या लायकीची ठेवणार नाही, सांगून ठेवतो. पवनने तिला फक्त मारायची शिल्लक ठेवली होती, पण त्याची गरजच नव्हती. शहाण्याला मार शब्दाचा. तशी अचला ही शब्दानेच घायाळ होणारी मुलगी होती आणि झाली सुद्धा. अचलाने जाणून बुजून काहीही केलेलं नव्हतं. तिला खोटं बोलता आलं नाही आणि आपल्या बोलण्याचा इतका विपर्यास होईल याची तिला अजिबात कल्पना नव्हती. पण हे समजून घेणारं कोणी नव्हतं, म्हणून अचला दोषी ठरली आणि एकटी पडली. आता पुढे पवनचं काय होणार आणि अचलाचं काय होणार हे जाणून घेण्यासाठी ऐकत रहा ailama pailama.